खरं तर अनिल भाऊ सारखं एक नेतृत्व या मतदारसंघामध्ये काम करत असताना आमच्यासारख्या युवकांना ते आदर्श होत होते. त्यांची काम करण्याची पद्धत, कामापोटी त्यांच्या मनामध्ये असलेल्या कल्पना मांडण्यासाठी अविरत कष्ट घेणं, अशी काही गुण भाऊंच्याकडे आमच्यासारख्या युवकांना आदर्श होत होते. आणि काळाच्या ओघामध्ये काम करत असताना कधी वैयक्तिक लेवलला टीका टिप्पणी टाळून सामाजिक आणि विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने कार्यरत राहावं अशी अशी भूमिका घेऊन आमच्या मतदारसंघात आजपर्यंत सगळेच राजकारणी मंडळी काम करत होते. त्याच्यात अनिल भाऊ सुद्धा अग्रक्रमानं होते. आज एक वडीलधारी नेतृत्व आपल्यातून जातंय, त्याचं शंभर टक्के या मतदारसंघावरती, या परिसरावरती फार मोठा घाला घातला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फार मोठी पोकळी आता या निमित्तानं निर्माण होणार आहे. त्याच्या कुटुंबावरती या झालेल्या दुःखद घटनेमध्ये आम्ही सर्वजण, अगदी मतदारसंघातला हर एक नागरिक हे सगळे त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे. भगवंताच्या मी प्रार्थना करतो त्यांना त्यांच्या मृतात्म्यास सद्गती मिळो आणि त्यांची अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यामध्ये सर्व सर्वांनी हिरिरीने प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे.